चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर माझी मैत्रीण आहे बघा. आता आम्ही भाजी घेतोय. आता सुट्टी झाली, कामावरून चाललोय घरी, आलोय मार्केटमध्ये. आणि बघा, तुला काय घ्यायचं भाजीला? हं? काढायचा व्हिडिओ.
मला वय मी घेतलाय बकऱ्याचं मटण.
मटण घेतलं का बकऱ्याचं? अरे वा छान. चला मस्तपैकी बाजार बघा आणि राख्या दाखवते तुम्हाला. मस्त राख्या आल्यात मस्तपैकी.
कितने वाली है तो? ये 10 है.
हे भाजी. चला चला, व्हिडिओ काढीत चालले सगळा. काय ग, काय घेती भाजीला?
परत मग
हे टॉप आलेत. कितीला आहे टॉप?
200 रुपये.
200 रुपये. 200 रुपयाला टॉप.
देखने भाई इधर डालना ना 200.
टॉप घेती पाहती.
क्या चाहिए? घेर वाला चाहिए क्या?
नहीं रे बाबा, ऐसा
ऐसा चाहिए तो इधर देखो ना, इतना पड़ा है, इसके बाद पीछे से निकाल रहे हो.
इकडे बघ, कोणता आवडतोय? आ?
इधर खड़े रहो, जितना भी कुर्ती बेचेगा 200 ही दूंगा.
200 250 रुपयाला, 300 रुपयाला चांगले. तर हे तर वर्ष नाही आपण घेत ना.
क्या हुआ बोलो?
मस्त आहे. दे ना मला. लय गर्दी झाली बाजारात. आता उद्या रक्षाबंधन आहे ना, त्याच्यामुळे गर्दी आहे ना. चल ना, आम्ही दोघींनी सेम सेम कपडे घातले. तिकडे ये, पुढे सेम सेम. हे कानातले बघा, 90 रुपयाला. हे
हा 90 हा सगळे लुले.
90 रुपयाला
चला ठीक.
गळ्यातले. घ्यायचंय का तुला?
इसके ऊपर रखने को बोलो.
आल्यात मस्त पैकी, कशा मस्त छान मस्त राख्यात. ते तुला अजून आ? अगं थांब, इकडे ये. चप्पल घ्यायची का? पुढे जाती पळून, थांब ना. चप्पलच्या दुकानात जायचं आता, चप्पल घ्यायची बाईला. हा ना ग? पुढे जाती, ये ना व्हिडिओ मध्ये जरा.
पोराला कपडे घ्यायचे होते,
थांबा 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 रे जरा.
नाही गेले.
आता चाललोय चप्पलच्या दुकानात, चप्पल घ्यायची. आता चप्पलच्या दुकानामध्ये काय चप्पल घ्यायची मैत्रिणीला. सारिका नाव आहे तिचं. बसलोय आता मस्त चप्पल घ्यायची. तिथं काय पसंत नाही आलं तिला चप्पल. आता दुसऱ्या दुकानात चाललोय. हा ना, चांगल्या नाही दाखवल्या ना तिला, पाहिजे तशा नव्हत्या तिथं त्या दुकानामध्ये.
नाही ना पाय.
आहे ना. मग आता इकडे बघू जरा. थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा.
दुकानामध्ये आलो. आता बघू आता कोणती आवडते तिला चप्पल. जी आवडेल ती घ्यायची आता. चप्पल काय तिला आवडली नाही, दोन ठिकाणी बघितली पण नाही घेतली. आता आली राख्या घ्यायला. हे बघा, आता राखी बघते.
आनंद नहीं है.
जल्दी कर, फोटो काढून घेते राख्याचे. ते हातात घेऊन दाखव मला, चल.
तिथं काय झालं होता?
इथं इथं दाखव ना पुढं आता हातातला दाखव ना लवकर, दाखव लवकर.
सोड तिकडं. हो तिकडं.
कोणत्या घेतल्या राख्या बघू दे मला.
खोक्यामध्ये राखे आहेत हो.
हा, हे घेतल्या. बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला मग. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की.
तुला वाटला काय माहिती.
आणि सांगा नक्की.
सांगा नक्की हिला.
चला.
हिला सांगा.